ट्रेन सुरू झाली. पावसाच्या सरीमुळे खिडकीतून पाणी आत येत होतं. तिने त्याकडे मान वळवली. ट्रेनने हळूहळू वेग घेतला. त्यामुळे बाहेरील दृश्य वेगाने पुढे जात असताना तिचं अवधान रेल्वे स्टेशनवरील स्टॉलमधल्या चहाच्या ग्लासाकडे गेलं. तेवढ्यात खिडकीजवळ बसलेल्या बाईने ती बंद केली. पण त्या चहाच्या ग्लासांसोबतची गोड आठवणींचा गंध तिच्या मनात दरवळू लागला. हिवाळ्यात सकाळच्या सेशनमध्ये कॉलेजला येताना खूप थंडी असायची. स्वेटर घालूनही थंडी जात नसायची. वर्गात आलं की बरं वाटायचं. रिसेसमध्ये मुलं खाली कुठेतरी जाऊन ताजेतवाने होऊन यायची. त्यांच्या चेहऱ्यावर त्या कडाक्याच्या थंडीत छान उत्साह पुन्हा आलेला असायचा. म्हणून त्याने एकदा तिला अनाथालय शाळेच्या इमारती कॉलेजच्या मागच्या गल्लीत एक चहाची टपरी होती, तिथे घेऊन गेला होता. काय मस्त चहा होता तो. अजूनही त्याची चव तिच्या जिभेवर रेंगाळत होती. त्यानंतर दोघेही दररोज एकत्र चहा प्यायला जायचे. नवीन नवीन तीन चार दिवस चहाचे पैसे देताना शर्यत लागायची. मग तोच पैसे देत राहिला आणि तिलाही मनातून तो आवडू लागला होता. म्हणून ती पण त्याच्या पुढाकाराला न बोलता होकार देऊ लागली. दोघांची मैत्री वाढत गेली. पहिलं वर्ष सरलं, तिच्या मनात प्रेम या संकल्पनेने जन्म घेतला आणि ती त्याला त्यात जुळून घेऊ पाहत होती.
जणू त्यालाही कळलं होतं तिच्या मनातलं, पण तो ओठावर आणत नव्हता. त्यांच्यामध्ये फुलत असलेल्या प्रेमाचा गंध सर्व ग्रुपमध्ये दरवळू लागला होता. आज कॉलेजमध्ये साडी आणि टाय डे होता. ती साज शृंगार करून कॉलेजला आली. त्याला भेटण्यासाठी ती त्याला शोधत होती. तिला तिच्या प्रेमाचा क्लू त्याला द्यायचा होता, जेणेकरून तो समजून तिला प्रपोज करण्यासाठी पुढाकार घेईल. तिने त्याला कॉलेजच्या कट्ट्यावर ग्रुपमध्ये असलेलं पाहिलं आणि येऊन त्याच्या बाजूला उभी राहिली. कॉलेजच्या कट्ट्यावर ग्रुपमधल्या काही जणांनी त्याची मस्करी करण्यासाठी त्याला कॉंग्रॅच्युलेशन्स करू लागले. त्याच्या चेहऱ्यावरचे अचंबित भाव तिने जाणले होते. नंतर सगळे खळखळून हसले. एकाने कमेंट केली, तुम्ही दोघं परफेक्ट कपल दिसता. तू तिला विचारत का नाही? दोघांनीही ऐकून न ऐकल्यासारखं दाखवलं होतं. तिने त्याला लायब्ररीतून एक पुस्तक घ्यायचं आहे. तिने आज लायब्ररी कार्ड आणलं नाही म्हणून त्याला ग्रुप बाहेर घेऊन आली आणि जाताना सर्वांना बाय केलं. ग्रुपपासून दूर गेल्यानंतर तिने समुद्रावर जायची मागणी केली आणि तोही गुमान तिच्यासोबत चालत राहिला. चालता चालता तिनं तिचा हात त्याच्या हातात गुंफून घेतला. समुद्राकडे पाहत दोघे कठड्यावर बसले. मोठी लाट किनाऱ्याच्या खडकावर आदळल्यानंतर ती त्याच्या मिठीत सामावली. त्या मिठीची ऊब तिला अजूनही जाणवत होती. कॉलेजचे दिवस काळाप्रमाणे पुढे गेले आणि दोघेही प्रेमात वाहत गेले. कॉलेजचं शिक्षण पूर्ण झाल्यावर तो जॉब शोधत होता, प्रयत्न करत होता, पण यश हाती लागत नव्हतं. आणि त्यातच त्याच्या मम्मीच्या निधनाची बातमी तिला कळली. तो पूर्णच कोसळला होता.
आता घरातील तो एकमेव जबाबदार व्यक्ती होता आणि दोन त्याच्यापेक्षा लहान बहिणींची जबाबदारीही आता त्याच्यावर होती. मम्मीच्या जाण्याने आता तो संपल्यासारखं वाटत होता. ह्या कठीण परिस्थितीत ती त्याला भेटायला जायचं आणि त्याची सोबतीण व्हायचं ठरवलं. पण जाण्याच्या अगोदरच्या रात्री तिच्या मम्मी पप्पांचं जोरात भांडण झालं आणि त्यांच्या नात्याला संशयाचा नायटा झाला होता आणि तो बरा होण्याच्या पलीकडे चालला होता. त्यामुळे पप्पांनी वेगळं राहण्याचा निर्णय घेतला आणि ते घर सोडून गेले. ती रात्र तिची मम्माला समजवण्यात आणि वाहणाऱ्या आसवांच्या धारा रोखण्यातच गेली. नंतर कुठेतरी तिला पहाटे चार वाजता डोळा लागला. अलारामच्या आवाजाने तिला जाग आली. ती तिने तयारी केली. मनात रात्रीचं दुःख घर करून होतं. तिच्या मनात प्रश्न प्रश्न होते. आता मम्मीला तिच्याशिवाय कोणाचाच आधार नव्हता, म्हणून तिने त्याची फक्त एकदाच भेट घेतली आणि नंतर त्याच्यापासून दूर जाण्यासाठी तिने तिचा फोन नंबर चेंज केला. त्यानंतर ज्या घरात ती आणि तिची आई राहत होती ते घर तिच्या पप्पांच्या नावावर होतं आणि ते आता घटस्फोट मागत होते. मम्मीने कायदेशीर कार्यवाही करून त्याच्याकडून दोघींच्याही आयुष्याची तजवीज केली आणि पप्पांचं घर सोडून त्या दोघी शहराबाहेर उपनगरात राहायला गेल्या. त्यानंतर पुन्हा तो तिच्या आयुष्यात एक सी ई ओ म्हणून आला आणि आयुष्य पुन्हा भरून आल्यासारखं तिला वाटलं.
इतक्यात तिच्या कानावर कोचमधील अनाउन्समेंट पडली. तिचं स्टेशन आलं होतं. ट्रेन थांबली. गर्दीतून मार्ग काढत ती स्टेशन बाहेर पडली आणि समोरील कॉफी शॉपच्या दिशेने चालू लागली.
हाय मित्रांनो, कथा आवडली असल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया पुढच्या भागात. धन्यवाद.